सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणाला आता वीस दिवस झालेत, परंतु अद्यापही मारेकरी अटक झालेले नाहीत. त्यामुळं संतप्त भावना बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी उमटल्या आणि आज बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून, खेड्यापाड्यातून लाखो समाज या ठिकाणी आलेला आहे. केवळ मराठा समाजच नाही तर सर्व जाती धर्माचे लोक आज या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजीराजे, त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील आजी माजी मंत्री, आमदार या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि सर्वांच्या वतीनं या ठिकाणी Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना अटक व्हावी, त्यांना फाशी व्हावी अशा पद्धतीची मागणी आज या मोर्चामध्ये करण्यात आलेली आहे. Santoष देशमुखची मुलगी, मुलगा आणि कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित होतं. या ठिकाणी विविध लोकांनी Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांनाच अटक करा, फाशी द्या, याच्याशिवाय जिल्ह्याचे जे काही मंत्री आहेत धनंजय मुंडे यांचाही राजीनामा घ्या, पंकजाताईचा सुद्धा राजीनामा घ्या अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून झालेली आहे. आणि लवकरात लवकर जर याबाबत निर्णय घेतला नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. कॅमेरामन अशोक फपाळसह मी अशोक निपटे, बीड.